नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SET-NET-TET EDUMALL या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. मित्रांनो, आपण या चॅनलवर आपल्या ज्या काही वेगवेगळ्या परीक्षा असतात, मग त्यामध्ये सेट असो, नेट असो, टेट असो, CTET असो किंवा TAIT असो किंवा पेट सारख्या परीक्षा असो, तर या परीक्षांविषयी संपूर्ण असं मार्गदर्शन, त्या परीक्षांविषयीचे वेगवेगळे अपडेट्स आणि इतर विद्यार्थ्यांच्या ज्या काही शंकानुसार या ठिकाणी आपण इथं मार्गदर्शन करणारे व्हिडिओ जे काही आहेत तर ते रेग्युलरली तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे तर तो भावी शिक्षक वृंदासाठी आहे. ज्या विद्यार्थी मित्रांचं डीएड आणि बीएड झालेलं आहे, साहजिकच अशा विद्यार्थी मित्रांना एकच आस असते, कोणत्याही पद्धतीनं या ठिकाणी TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हायची आणि या ठिकाणी त्यांचं जे काही ड्रीम जॉब आहे तो म्हणजे शिक्षक, तर तो शिक्षक या पदी त्यांनी जॉईन व्हायचं. मित्रांनो, आगामी 2 ते 3 महिन्यामध्ये साधारणतः एक अंदाज आहे सप्टेंबर महिन्यामध्ये TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा त्या ठिकाणी होईल. पूर्वी ही जी काही परीक्षा व्हायची तर ती साहजिकच महाराष्ट्र शिक्षण परिषदेच्या माध्यमातून व्हायची, पण तुम्हाला माहितच असेल की भविष्यामध्ये ही परीक्षा IBPS या कंपनीला त्या ठिकाणी सोपवलेली आहे. IBPS मार्फत ही जी काही कंपनी आहे तर ही परीक्षा कंडक्ट करणार आहे. आणि मग त्या दृष्टीनं परीक्षेच्या पॅटर्न मध्ये किंवा प्रश्न जे काही विचारले जाणार आहेत तर त्यांच्या अप्रोच मध्ये थोडासा फरक झालेला आहे, तो देखील आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्यासोबतच ही TET परीक्षा जी काही आहे तर हिचं स्वरूप कसं आहे, किती मार्कांची असते, त्यासाठी वेळ किती द्यावा लागतो, निगेटिव्ह मार्किंग आहे का, त्यासोबतच कोण ही परीक्षा देऊ शकतं आणि ही TET परीक्षा पास झाल्यानंतर ताबडतोब तुम्ही शिक्षक होऊ शकता का, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घ्यायचे. सर्वप्रथम मित्रांनो, या ठिकाणी TET जी काही परीक्षा आहे तर ही महाराष्ट्राच्या लेवलला त्या ठिकाणी घेतल्या जाते आणि ही परीक्षा जी काही आहे तर ही फक्त क्वालिफाईंग परीक्षा आहे. याचा अर्थ तुम्ही TET pass झाला तर म्हणजे ताबडतोब तुम्ही शिक्षक पदी विराजमान होऊ शकता किंवा शिक्षक या पदावर तुम्ही दावा करू शकता असं बिलकुल नाहीये. या परीक्षेचा त्या ठिकाणी लॉंग फॉर्म जर बघितला तर टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा, म्हणजे ही परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही शिक्षक या पदासाठी पात्र आहात. मग शिक्षक कधी होऊ शकता तर साहजिकच त्यासाठी TAIT नावाची परीक्षा आहे, शिक्षक अभियोग्यता चाचणी. परत महाराष्ट्रामध्ये जर TET आहे तर केंद्रीय स्तरावर, देशाच्या स्तरावर कोणती परीक्षा आहे का, तर यस, त्यासाठी CTET आहे. आणि मग एखाद्या विद्यार्थ्यानं TET परीक्षेच्या ऐवजी CTET परीक्षा जर क्रॅक केलेली असेल तरी देखील चालतं. म्हणजे एकंदर CTET pass झालेल्या विद्यार्थ्याला TET परीक्षा देण्याची किंवा पास होण्याची गरज नाही.
म्हणजे एकंदर थोडक्यात या टीईटी बद्दल आपण समजून घेतलेलं आहे. बरं, टीईटी ही परीक्षा तुम्हाला कितवीच्या वर्गांसाठी शिक्षक म्हणून योग्य ठरवते. जर समजा तुमचं डीएड किंवा बीएड झालेलं असेल, अशा वेळेस तुम्ही पहिली ते आठवी या वर्गांसाठी शिक्षक म्हणून या परीक्षेच्या माध्यमातून पात्र ठरता. बरं, यामध्येही आणखी पुन्हा दोन पेपर असतात. आता ह्याच्यामध्ये प्राथमिक आणि उच्च प्राथमिक असे दोन गट पाडलेले येतात. प्राथमिक जो काही गट असतो तर तो पहिली ते पाचवीच्या वर्गांसाठी असतो. त्यासाठी जे काही शिक्षक मित्र असणार आहेत तर त्यांना या टीईटीचा पेपर 1 देणं आणि पास करणं आवश्यक आहे. आणि जर समजा तुमचं बीएड झालेलं आहे, अशा वेळेस त्या ठिकाणी तुम्ही उच्च प्राथमिक पदासाठी, उच्च प्राथमिक वर्गांच्या शिक्षक पदासाठी पात्र ठरत असता आणि याच्यामध्ये मग सहावी, सातवी आणि आठवी हे तीन वर्ग येत असतात. थोडक्यामध्ये जर बोलायचं झालं तर या ठिकाणी इथं पेपर 1 जो काही आहे तर तो पहिली ते पाचवी या वर्गांसाठी आहे आणि पेपर 2 जो काही आहे, पेपर 2 जो काही आहे तर तो सहावी, सातवी आणि आठवी म्हणजे उच्च प्राथमिक वर्गांसाठी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. पण यामध्ये आता विद्यार्थी मित्रांचं, काही विद्यार्थी मित्रांचं 12वीवर फक्त डीएड झालेलं असतं किंवा डीडीएड म्हणतात. काही विद्यार्थी मित्रांनी 12वी करून त्या ठिकाणी बीए केलेलं असतं आणि पॅरलली डीएड देखील केलेलं असतं. तर काहींचं बीए प्लस बीएड असतं, काहींचं बीएससी प्लस डीएड असतं, काहींचं बीएससी प्लस बीएड असतं. मग आता इथं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या पॉसिबिलिटीज आहेत. मग यामध्ये कोणते या ठिकाणी विद्यार्थी मित्र कोणत्या पेपरसाठी पात्र आहेत हे ठरवणं फार महत्वाचं आहे. कारण आपल्याला ही परीक्षा पास तर करायची, पण आपण कोणता पेपर देऊ शकतो हे सर्वप्रथम आपल्याला माहिती पाहिजे. मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये ज्या पेपर बद्दल त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत तो आहे पेपर 1. हा पेपर 1 कोण देऊ शकतो? तर ज्यांना त्या ठिकाणी प्राथमिक शिक्षक व्हायचंय तर ते या ठिकाणी या पेपर 1 साठी पात्र असतात किंवा पेपर 1 त्यांनी देणं अपेक्षित असतं. मग आता इथे कोण देणार आहे? तर ज्यांचं 12वी प्लस या ठिकाणी डीएड झालेला आहे तर हे विद्यार्थी पेपर 1 देऊ शकतात. ज्यांचं त्या ठिकाणी 12वी होऊन ज्यांची डिग्री पदवी देखील झालेली आहे, मग ती पदवी जी काही आहे तर ती बीए आहे किंवा बीएससी आहे आणि त्यासोबत डीएड झालेला आहे, तर हे विद्यार्थी मित्र देखील या ठिकाणी पेपर 1 देऊ शकतात. सोप्या भाषेमध्ये जर बोलायला गेलं तर इथं या ठिकाणी बीएड झालेले विद्यार्थी मित्र पेपर 1 देऊ शकत नाही. म्हणजे इथं एक्सक्लुझिव्हली राईट्स कोणाकडे आहेत बरं? तर ज्यांना त्या ठिकाणी बीएड घेतलेली आहे, बीएड ही पदविका घेतलेली आहे, तर त्यांनीच या ठिकाणी पेपर 1 देऊ शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहायचं याची बेसिक आयडिया तुम्हाला आलेली असेल. म्हणजे एकंदर ज्यांचं 12वी डीएड किंवा 12वी प्लस पुढं या ठिकाणी बीए किंवा बीएससी म्हणजे पदवी झालेली आहे आणि प्लस डीएड झालेला आहे, तर त्यांनी या ठिकाणी या पदासाठी पात्र ठरतात.
तर आपल्याला यानंतर पाहायचं आहे पात्रता. खरं तर याबद्दल आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. किमान पात्रता आहे तर विद्यार्थ्यांना 12वी उत्तीर्ण केलेली असावी आणि सोबत या ठिकाणी डीएड ही पदविका त्याच्याकडे असणं अपेक्षित आहे. आता हा पेपर 1 जो काही आहे तर हा किती मार्कांचा असतो? पेपर 1 असतो 150 मार्कांचा. एकूण गुण किती असतात? 150. वेळ किती भेटतो? तर 150 मिनिटे भेटतात. सोप्या भाषेमध्ये एका प्रश्नासाठी 1 मिनिट भेटतो. 150 मिनिटे म्हणजेच या ठिकाणी आपण 2.5 तास देखील म्हणू शकतो. आणि एकूण प्रश्न या ठिकाणी 150, म्हणजे सगळं जे काही आहे तर ते 150 150 मार्क, 150 150 या अंकामध्येच येतं. 150 प्रश्न, 150 गुण आणि 150 मिनिट. आणि इथं कोणत्याही प्रकारची नकारात्मक गुणदान पद्धती नाहीये. याचाच अर्थ तुमच्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकलं तर त्या ठिकाणी तुमचे मार्क्स कटणार नाही. पण तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही तर मग मात्र तुम्हाला मार्क भेटणार नाही, मायनस देखील जाणार नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी इथं विषय जे काही आहेत तर ते कोणकोणते आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, पेपर 1 मध्ये एकूण विषय जे काही आहेत तर ते 5 आहेत. म्हणजे एकंदर या ठिकाणी 30-30 गुणांसाठी एक एक विषय अशा पद्धतीनं 5 विषय म्हणजे 30 गुणिले 5 म्हणजे 150. आता इथं पहिला विषय जो काही आहे तर तो आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. अत्यंत महत्वाचा असा विषय आहे, 30 गुणांसाठी आहे. आणि या ठिकाणी जे 30 प्रश्न असतात, सगळे प्रश्न हे बहुपर्यायी पद्धतीचे असतात, MCQ पद्धतीचे असतात. त्यानंतर 2 भाषा विषय येतात आपल्याला. म्हणजे इथं या ठिकाणी भाषा 1 आणि भाषा 2. म्हणजे इथं या ठिकाणी 3 भाषांमधून खरं तर तुम्ही 2 भाषा निवडू शकता. ऑप्शन्स जे काही येतं मराठी, इंग्लिश आणि उर्दू. महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य विद्यार्थी जे काही आहेत तर या ठिकाणी मराठी आणि इंग्लिश ह्या 2 भाषा या ठिकाणी निवडतात. काही उर्दू घेणारे देखील असू शकतात. भाषा 1 आपण समजा जर मराठी गृहीत धरलं तर या ठिकाणी 30 गुणांसाठी 30 प्रश्न येतात, सगळे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न असतात. भाषा 2 30 गुण 30 प्रश्न बहुपर्यायी प्रश्न असतात. त्यानंतर जो काही विषय आहे तर तो आहे गणित. त्याच्यामध्ये काही बुद्धिमत्ता चाचणीचे देखील प्रश्न येत असतात. 30 गुणांसाठी गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हा या ठिकाणी विषय 30 प्रश्न. आणि शेवटी जो काही आहे तर परिसर अभ्यास. आता परिसर अभ्यासामध्ये काय येतं तर इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, तर या पद्धतीचे जे काही विषय येतं तर ते सगळे या परिसर अभ्यासामध्ये येतात. त्याच्यामध्ये काही विज्ञानाचे प्रश्न देखील तुम्हाला पाहायला भेटतात. ठीक आहे. आणि हा विषय देखील त्या ठिकाणी 30 गुण आणि 30 प्रश्न या पद्धतीचाच तुम्हाला पाहायला भेटतो. पुढचा महत्वाचा प्रश्न की इथं या ठिकाणी कट ऑफ काय असतो. मित्रांनो, इथं कट ऑफ हा पर्याय नाहीये, त्याचा एक फिक्स असा त्यांनी क्रायटेरिया ठरवलेला आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरी मधून असाल तर तुम्हाला या ठिकाणी 60% मार्क्स भेटणं आवश्यक आहे. 150चे या ठिकाणी 60% जर केले ना मित्रांनो तर तो आकडा जो काही आहे तर तो 90 येतो. याचा अर्थ तुम्हाला 90+ मार्क्स असणं अपेक्षित आहे जर या ठिकाणी तुम्ही ओपन मध्ये असाल तर. आणि जर समजा तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, मग त्यामध्ये OBC, SC, ST, तर अशा वेळेस तुमचा जो काही क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तर तो 55% ठेवलेला आहे. म्हणजे आता 150 मार्कांचा 55 जर काढला तर तो येतो 82. ठीक आहे, तो किती येतो बरं? 82. म्हणजे तुम्हाला 82 पेक्षा जास्त मार्क्स असतील तर तुम्ही TET जो काही आहे तर त्याचा पेपर 1 पास केलेला आहे असं गृहीत धरलं जातं. आणि साहजिकच या ठिकाणी तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा पास झालेला आहात. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जी अत्यंत महत्वाची अशी परीक्षा आहे ती म्हणजे TAIT शिक्षक अभियोग्यता चाचणी. या परीक्षेला तुम्ही क्वालिफाय ठरत असता. आणि जर या परीक्षेमध्ये तुम्ही उत्तम गुण घेतले तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीचं जे काही पद आहे, सरकारी नोकरी आहे, सरकारीच नाही तर मित्रांनो या ठिकाणी गंमत अशी आहे की तुम्हाला महाराष्ट्रामधल्या खाजगी शाळा, विनाअनुदानित, अनुदानित कोणत्याही प्रकारच्या शाळांवर शिक्षक म्हणून जर जॉईन व्हायचं असेल तर या परीक्षा पास होणं गरजेचंच आहे. ठीक आहे, म्हणजे असं त्याच्यामधून कुणालाही सूट दिलेली नाहीये. फक्त जिल्हा परिषद शाळा किंवा मनपाच्या शाळांसाठीच ही अट आहे असं बिलकुल नाहीये. तर तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामधल्या कोणत्याही शाळेमध्ये पहिली ते आठवीच्या वर्गासाठी शिकवायचं असेल तर आधी TET पेपर 1 आणि त्यानंतर या ठिकाणी TAIT चा पेपर जो काही आहे तर तो उत्तम गुणांनी पास होणं अपेक्षित आहे. आणि त्यानंतर तुमच्या मार्क्सनुसार या ठिकाणी तुमची निवड जी काही आहे तर ती होईल.